जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पुसेगावला श्री सेवागिरी महाराजांच्या सत्याहत्तरव्या पुण्यस्मरणानिमित्त भव्य दिव्य पुसेगाव हिंदकेसरीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा मथुर देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा मथुर नक्की कोणत्या गटाला पाहायला व गट पास झाला आहे की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा मथुर व पिंटूशेट मोडक वडके यांचा सुंदर रूप कॉकटेल गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये तास क्रमांक आठमधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये मथुरच्या गटामध्ये काटाकी लढत पाहायला मिळाली. मात्र शेवटच्या क्षणाला मथुर व कॉकटेलने तोंडावरती निकाल घेतला व गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आजच्या या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये मथुर व कॉकटेल प्रथम क्रमांकाचे मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.